कोणताही पक्ष नसताना विधानसभा निवडणुकीमध्ये प्रस्थापितांना धक्का दिला आणि त्यामुळे आगामी काळामध्ये वंचितची भूमिका निर्णायक ठरणार आहे.
लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीला तब्बल 42 लाख मतं मिळाली होती. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत वंचित कशी कामगिरी बजावणार याकडे राज्याचं लक्ष लागलं होतं. वंचितला विधानसभा निवडणुकीत एकही जागा जिंकता आली नाही. मात्र राज्यातली आपली ताकद दाखवून देण्यात वंचितला यश आलंय.
हा ट्रान्सफरेबिलिटीसाठी रेडी झाला होता लोकसभेपर्यंत. तो आमचा म्हणणं आहे तो कंटिन्यू झालेला आहे. तिथे कुठे गॅप आहे असं मी मानत नाही आहोत त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. आता यापुढे आम्हाला असणारा 5 वर्ष मिळालेली आहेत आम्ही असं मानतोय. तेव्हा ह्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये ट्रान्सफरेबिलिटी करण्याचा जो आहे हा माझ्या अंदाजानं सगळ्यात मोठा आमच्या समोरचा असणारा चॅलेंज आहे.
वंचित बहुजन आघाडीचा आघाडीला जोरदार फटका बसला असल्याचं स्वतः काँग्रेस प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब थोरातांनी कबूल केलंय.
सत्ता यावी इतका असंतोष निश्चितपणे जनतेमध्ये आहे, परंतु काही वंचितमुळं आम्हाला फटका हा बसलेला आहे. आघाडीला 32 जागांचा फटका हा बसलेला आहे.
विधानसभा निवडणुकीत वंचितनं आपली ताकद दाखवून दिली आहे. त्यामुळे आता आघाडीला वंचितकडे मैत्रीचा हात पुढे करावा लागणार आहे. पण त्यासाठी आघाडी पुढाकार घेणार का हा महत्त्वाचा मुद्दा आहे. मुंबईहून सागर कुलकर्णीसह ब्युरो रिपोर्ट, News18 Lokmat.
सत्तेसाठी काहीही म्हणत निवडणुकीच्या तोंडावर नेत्यांनी या पक्षातून त्या पक्षात कोलांट उड्या घेतल्या. निष्ठा, तत्व सगळं खुंटीला टांगत सोयीचं उपरणं गळ्यात घातलं. पण हे सगळं जनतेसाठीच असं सांगणाऱ्या नेत्यांना जनतेनं घरचा रस्ता दाखवला आणि त्यामुळे जनता काही खुळी नाहीये हे नेत्यांना आता उमगलं असेल.
ओ मुझे छोड़कर जो तुम जाओगे बड़ा पछताओगे, बड़ा पछताओगे, बड़ा पछताओगे, बड़ा पछताओगे.
निवडणुकीच्या तोंडावर एका पक्षातून दुसऱ्या पक्षात कोलांट उड्या टाकून पराभूत झालेल्या राज्यातील अनेक दिग्गज नेत्यांच्या मनात सध्या हेच गाणं रुंजी घालत असेल. लोकसभा निवडणुकीत मोदी लाटेनं अनेकांचे बालेकिल्ले उद्ध्वस्त केले. त्यामुळे धास्तावलेल्या विरोधी पक्षातील अनेक नेत्यांनी भाजप शिवसेनेची वाट धरली. तर भाजप शिवसेनेत तिकीट मिळालं नाही म्हणून अनेकांनी काँग्रेस राष्ट्रवादीचा हात धरला. त्यामुळे कोण कुठे जातंय हे जनतेला कळत नव्हतं. नेत्यांनी त्यांच्या पक्षांतराला सगळं काही जनतेसाठी हे असलं बेगडी कोंदण लावलं. पण नेत्यांच्या या कोलांट उड्या जनतेला फारशा काही रुचल्या नाहीत. त्यामुळे सत्तेच्या वळचणीला गेलेल्यांना मतदारांनी पराभवाची धूळ चारली आहे. उदयनराजे भोसले, 6 महिन्यांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर निवडून लोकसभेत गेलेल्या उदयनराजे भोसलेंनी विकासाच्या मुद्द्यावर खासदारकीचा राजीनामा दिला आणि भाजपकडून ते मैदानात उतरले. पण अत्यंत प्रतिष्ठेच्या केलेल्या या निवडणुकीत शरद पवार यांच्या झंझावातापुढे उदयनराजे भोसलेंना पराभवाचा धक्का सहन करावा लागला. हर्षवर्धन पाटील. इंदापूर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसकडून इच्छुक असलेल्या हर्षवर्धन पाटील यांना जागा सोडायला राष्ट्रवादीनं नकार देताच काँग्रेसचे नेते हर्षवर्धन पाटील भाजपमध्ये डेरे दाखल झाले. पण त्यांचं पक्षांतर त्यांचा पराभव टाळू शकला नाही. जयदत्त क्षीरसागर. बीड जिल्ह्यातील राष्ट्रवादीचे दिग्गज नेते जयदत्त क्षीरसागर यांनी निवडणुकीच्या तोंडावर हाती शिवबंधन बांधलं. त्यांना औट घटकेचं मंत्रिपदही मिळालं, पण घरातूनच पुतण्यानं दिलेलं आव्हान ते पेलू शकले नाहीत. त्यांना पराभूत व्हावं लागलं. ही यादी प्रचंड मोठी आहे. काँग्रेसमधून भाजपमध्ये आलेले मदन भोसले वाईतून पराभूत झाले. काँग्रेसमधून भाजपमध्ये आलेले भरत गावित नवापूरमध्ये पराभूत झाले. राष्ट्रवादीतून भाजपमध्ये आलेले वैभव पिचड अकोलेत आपली जागा राखू शकले नाही. तर तिकडे राष्ट्रवादीतून शिवसेनेत गेलेले दिलीप सोपल बार्शीमध्ये पराभूत झाले. राष्ट्रवादी काँग्रेसमधून शिवसेनेत गेलेल्या रश्मी बागल करमाळ्यामध्ये पराभूत झाल्या. काँग्रेसमधून शिवसेनेत गेलेले शेखर गोरे माणमध्ये पराभूत झाले. तर मनसेतून शिवसेनेत डेरे दाखल झालेले आमदार शरद सोनवणे हे जुन्नरमध्ये पराभूत झाले. तर भाजपमधून राष्ट्रवादीत गेलेल्या बाळासाहेब सानप यांनाही मतदाराने स्वीकारलं नाही. नाशिक पूर्वमधून तेही पराभूत झाले. वंचितचे नेते गोपीचंद पडळकर यांना भाजपमध्ये घेऊन बारामतीच्या मैदानात उतरवलं गेलं, पण जनतेनं त्यांचं अक्षरशः डिपॉझिट जप्त केलं. सत्ता सुंदरीला भुलून एका रात्रीत पक्षांतर करणाऱ्या नेत्यांचा विधानसभा निवडणुकीमध्ये अक्षरशः ऊत आला होता. पक्षनिष्ठेला धाब्या.